गेल्या तीन तासापासून आम्ही सगळे दिव्यांग पाऊस आम्ही मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात ते चार डाव मिटिंग निर्देश दिले पण त्या निर्देशाचं पालन होत नाही दोनशे तीनशे दिव्यांग आमदारच्या वरती पण आहे आणि सारखा धोधो पाऊस चालू आहे आम्ही वाट पाहतो सरकारची का या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा ज्यांना पाय नाही हात पंधराशे रुपये महिन्यात परवडणारा ना नाही परवडत पण पर नाही तर लाडक्या बहिणीला आपण पंधराशे देतोय आहे त्याचं स्वागतच आहे परंतु जे अडचणीतले लोक आहेत ज्यांना रोज जपणं कठीण जातं अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभर असायची आमची तयारी आहे आणि उद्या पूर्ण महाराष्ट्रभर सगळे दिव्यांग आपआपल्या ग्रामपंचायतच्या समोर त्याच्यावर टाकीवर पडल्या शहर आहे